बारा डिसेंबर म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांची जयंती. दीर्घकाळ हाती सत्ता नसताना रुबाब, प्रतिष्ठा, कुणालाही वाईट वाटू न देण्याची कसोटी, शरद पवारांच्या एकछत्री साम्राज्याला हादरा लावत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे सरकार आणून त्यात गृहमंत्री म्हणून काम करणारे बहुजनांचे कैवारी स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांची जयंती सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने साजरी करण्यात आली. सर्वसामान्यांशी जोडलेला, सामान्यांशी कायम नाळ जोडून असलेला नेता आणि कशालाच नाही न म्हणणारा नेता या महाराष्ट्राने दीर्घकाळ अनुभवलेला आहे. ते कोणतंच काम शक्य नाही असेही म्हणत नव्हते. सगळ्याच माणसांना समाधानी करण्याची आणि काम नाही झालं तरीही कोणालाही वाईट वाटू न देण्याची कला त्यांच्या अंगात होती. म्हणूनच ते लोकनेते ठरले. याच लोकनेत्याची जयंती सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना वंदन करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, विनोद अंबोले, सचिन गोळेसर, महिला आघाडीच्या चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, उर्मिला लासूरकर, सरला त्रिवेदी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीतर्फे आज गोपीनाथ मुंढे यांचा जन्मदिन हां जयंतीनिमित्त त्यांचं अभि का कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि त्यांचं अभिनंदन करत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व महिला आघाडी.
आज गोपीनाथ मुंढे जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सिन्नरमध्ये छोटासा कार्यक्रम साजरा केला. त्या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने मी विनम्र अभिवादन करते.
स्वर्गीय गोपीनाथ मुंढे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुका इथे छोटासा कार्यक्रम सादर केलेला आहे. त्या गोपीनाथ मुंढेंना आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही विनम्र अभिवादन करतो सिन्नर तालुक्याच्या वतीने.
आज आपले मुंढे साहेबांच्या जयंतीनिमित्त आपली भारतीय जनता पार्टीने येथे एक एक इथं सर्व सिन्नर तालुक्याचे सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपले मुंढे साहेबांची जयंती इथं साजरी केलेली आहे. आज आपल्यासाठी दुःखाचाच दिवस आहे, कारण की ते आपल्यामध्ये नाही आहे, पण ते नसूनही त्यांचे कार्य आपल्या पुढे आज टिकून आहे आणि आज आपल्या युवा पिढीला त्यांचं आजही त्यांचं मार्गदर्शन आहे आणि त्यांचा आशीर्वादास्पद असं आपल्या ताई, त्यांच्या सुपुत्री आज आपल्या सर्वांमध्ये आहे, पंकजाताई मुंढे, त्यांचा आदर्श घेऊन ते आपल्यामध्ये आज रुजले आहे आणि आपल्याला त्या प्रत्येक कामाची वाटचाल दाखवत आहे. त्यांच्या वाटचालीवरती आणि त्यांच्या आशीर्वादावरती आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला सर्व त्यांच्या आशीर्वादाने कार्यास पुढे जात आहोत आणि त्या कार्याचे आणि त्यांच्या आशीर्वादाचे चीज करत आहोत.
स्वर्गीय लोकनेते लोकप्रिय असे मुंढे साहेब आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज स्वर्गवासी मुंडे साहेबांची जयंती सिन्नर शहरामध्ये, तालुक्यामध्ये साजरी होते. खरं तर मुंडे साहेबांचा राजकीय प्रवास हा संघर्षाचा होता. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन मुंडे साहेबांनी या राज या राजकारणाची खऱ्या अर्थाने दिशा बदलवली. या राज्याचे नेते आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी जर या देशाचे पंतप्रधान झाले असेल तर त्यांना पंतप्रधान करण्याचा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर ते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आहे. खऱ्या अर्थाने मुंडे साहेबांना सर्वसामान्य कार्यकर्त्याला, झोपडीतल्या कार्यकर्त्याला खूप मोठ्या राजमहालात नेऊन ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मुंडे साहेबांनी केलंय. खऱ्या अर्थाने मुंडे साहेबांनी कुठलाच कुठलाच पक्षाच्या नेतृत्वाला कोणाला टार्गेट केलं नाही. साहेबांनी त्यांचे विचार आणि त्यांची विचार प्रणाली फार वेगळी होती. खरं तर मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आणि राज्य केंद्र सरकारमध्ये खऱ्या अर्थाने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि केंद्राचे माजी केंद्रीय मंत्री, विधान लोकसभेचे उपाध्यक्ष असे विविध पद मुंडे साहेबांनी भूषवलेले आहेत. मुंडे साहेब नेहमी म्हणायचे, राजसत्ता आणि धर्मसत्ता जर एकत्र आली तर या राज्यामध्ये रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही.
तमाम महाराष्ट्रातील गरिबांचा कैवारी म्हणून मुंडे साहेबांचे ग ग मुंडे साहेबांचं नाव घेतलं जातं. लाख येतील लाख जातील, परंतु मुंडे साहेब हे लोकनेते मुंडे साहेबच असतील, कारण त्यांनी जे काम केलेलं आहे गरिबांचं, गरिबांसाठी, ओबीसी ओबीसी समाजासाठी एक उल्लेखनीय असं आहे. कारण एकही मोर्चा न काढता, एकही काही नाही करता आज मुंडे साहेबांनी ओबीसीसाठी जे आरक्षण मिळवून दिलं त्याला तोड नाही. पहिल्यांदा मिळत होतं आरक्षण तेव्हा आपल्याला काही कळलं नाही, त्याचं जाणीव कळलं नाही, परंतु आता जे आरक्षण होत होतं, आरक्षणासाठी लोक झगडत होते, ते बघून मुंडे साहेबांचं काम किती उल्लेखनीय होतं. म्हणून गरिबांचा कैवारी, गरिबांचा कैवारी म्हणून आणि सर्वसामान्यांच्या गळ्यातला ताईत म्हणून मुंडे साहेबांची ओळख आहे. म्हणून त्यांच्या बहात्तराव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांची बहात्तरवी जयंती आणि ह्या जयंतीनिमित्त आज परत एकदा एक लोकनेत्याची आठवण झाली. ज्या प्रकारे एक शून्यातून भारतीय जनता पार्टीलाच नव्हे तर पूर्ण समाजाला त्यांनी एक आदर्श असं आपलं स्थान या समाजात निर्माण केलं आणि ओबीसी समाजासाठी जसं खास ओबीसी समाजाचा नेता म्हणून, परंतु कधीही एकही मोर्चा न करता की ओबीसी समाजच फक्त त्यांच्या मागे न राहता पूर्णपणे संपूर्ण समाज, संपूर्ण महाराष्ट्र हा त्यांच्या मागे सदैव एक लोकनेत्याच्या मागे होता. आणि त्यांना खरंच त्यांनी जे शून्यातून बी जे पी उभं केलं आहे, भारत भारतीय जनता पार्टीला एक फिनिक्स पक्षाप्रमाणे आपली उभारी दिली आणि आपल्या उपमुख्यमंत्र्याच्या काळात त्यांनी अनेक असे लोकोपयोग कार्य आणि निर्णय हे घेतलेले आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळेस अनेक असे लोकोपयोगी निर्णय त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलेला आहे.
आज दिनांक बारा डिसेंबर आमचे महाराष्ट्राचे लाडके नेते सन्माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांची आज जयंती असते. साऱ्या महाराष्ट्राला आणि भारतीय जनता पार्टीला दिशा दाखवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मुंडे साहेबांनी केलं. संपूर्ण महाराष्ट्र हा पायदळी तुडवला आणि वंचितांना, जे समाजामध्ये ओबीसीचे घटक होते त्यांना, एन टी वासियांना, या सगळ्यांना कोणताही संघर्ष न करता आरक्षण मिळवून देण्यामध्ये महत्त्वाचा वाटा उचलला. अशा नेत्यास आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सिन्नर विनम्र अभिवादन करतो. सिन्नर तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये गोपीनाथ मुंडेंनी स्वतः या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपला परिचय करून दिला. आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून अनेक तरुणांना आकर्षित केलं आणि भारतीय जनता पार्टीचा मोठा या ठिकाणी आज पंतप्रधान आहे. या पंतप्रधान पदासाठी सर्वात मोठं योगदान हे गोपीनाथ मुंडे साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रातून बेचाळीस सीटं निवडून देऊन या ठिकाणी दिलेलं आहे. हा खरोखरच या ठिकाणी हा मोठा आमचा बहुमान आहे आणि या अशा मोठ्या नेत्यास आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.
यानंतर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जनतेच्या विश्वासाचा माणूस म्हणजे मुंडे साहेब. अतिशय धडाडीचे नेतृत्व, जिल्हा परिषद सदस्य ते केंद्रातील ग्रामीण रोजगार मंत्र्यापर्यंत ज्यांनी आपली बोलण्याने आणि चालण्याने जे गोरगरीब जनतेची अतिशय निकटाने सेवा केली, अशा म स्वर्ग स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना मी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जयंती जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आत्ताच आपण पाहिलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज सर्व कर्मचारी आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपस्थित राहून आजचा जो काही करोनाचा प्रादुर्भाव वाढतोय आणि आता दुसरी लाट सुरू होण्याच्या मार्गावर आहे, या अनुषंगाने रुग्णांसाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून फळवाटपाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. स्वर्गवासीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आपण बघतो की विविध नेत्यांचे वाढदिवस, जयंती किंवा इतर स्मृतिदिन हे साजरे केले जातात. त्यामागे होणारा जो काही खर्च आहे तो अत्यंत जास्त प्रमाणात होतो आणि त्यातून काही निष्पन्न होत नाही. परंतु आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने रुग्णांसाठी म्हणून हा काही खर्च केलेला आहे, त्यातून रुग्णांसाठी उपयोगी फळांचा आहार त्यांनी दिलेला आहे. यातून नक्कीच म्हणजे सर्वांचं मला कौतुक करावंसं वाटतं आणि आपलं सहकार्य यामागेही त्यांच्या वतीनं आपल्याला बेड किंवा हॉस्पिटलला जे काही उपयोगी वस्तू आहेत त्या नेहमीच ते देत असतात. असाच त्यांचा आपल्याला पाठिंबा आणि आपल्या हॉस्पिटलसाठी जे काही सहकार्य आहे ते भविष्यातही लाभो अशी विनंती करते आणि सर्वजण येथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त.
आज आमचे भारतीय जनता पार्टीचे तन मन धन अर्पण करणारे नेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या निमि जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळ वाटप करतोय. आत्ताच पवारताईंनी आपल्या भारतीय जनता पार्टीबद्दल आणि पवार मुंडे साहेबांना शुभेच्छा दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ताई, तुमचं काम खरोखर या ठिकाणी वाखाणण्याजोगं आणि खूप चांगलं आहे. आजपर्यंत इथं एकही पेशंट दगावला नाही, ही निश्चितच सिन्नरकरांच्या दृष्टीने अत्यंत कौतुकाची स्थान या ठिकाणी शाबासकी आहे आणि म्हणून तुम्हाला या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो.